तर मित्रांनो झालं डुबायचं, बैलगाडी पण गेली आता, हे झालं सगळं झालं, आता भाऊ पण गेले, तर मम्मी चालली. तर
दोन्ही त्यांनी काढला नाही तुला काढ मग तिथे.
नाही डुबताना काढायचं मग आहे, कारण का मी पण डुबलो, चार डुबे धरले होते आम्ही. तर हे पण डुबले वरचं आणि हे सगळं डुबलं, आता झालंय, आता जायचं.
आता चाललाय शाळेत पिल्लू, होय जायचंय फर्स्टला टाकला ना शाळेत चाललाय.
हम्म. हो तर
तर झालं बघा डुबा, ती बैलगाडी गेली आता.
हम्म. हां बैलगाडी.
तर ही वरची वाटणी पण आमची इथे ह्या कशी ज्वारी आलेली आहे आणि ही गाडी खालची पण आमची.
हां. हम्म. ही तर कुळपी नाव तुमच्याकडे काय म्हणजे सगळं डुबणं म्हणजे तुमच्याकडे कोळपणं म्हणत असतील.
डुबी त्यांनी काढला नाही, तो काढायला पाहिजे.
तर बघा तर झालं आता कोळपून हे सगळं डुबून.
चांगली आली का ज्वारी आमची?
हम्म. सांगा बरं कमेंट मी जरा, चांगले आले का?
सवय नाही, हात दुखायला लागले बघ ना धरू धरून.
हम्म. लाल झाले हात.
लाल झाले लाल एकदम बघ, पुढंच आले असं मस्त.
हम्म.
चल तर आपण जायचं का आज हे करायला होय रे?
कोळपायला डुबायला.
आज डुबायला चालत. आमच्याकडे डुबायला म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? कारण कोणाकडे डुबायला म्हणतात, कोणाकडे कोळपायला म्हणतात. तर आमच्याकडं ना ज्वारी पेरलेली आता म्हणजे महिना होत असेल. किती दिवस झाले रे? नाही झाला. तर चाललो आता आम्ही आज ते हे करायला डुबायला. डुबायचं पण आणि माती पण लावून घ्यायची. तर कृष्णा, मी, भाऊ आणि ते चौघ जण आहेत आज. तर आता निघालो, ती बैलगाडी पण पाठीमागून यायला लागली. तर म्हणलं चला आपलं चलत हळूहळू. तर निघालो तर आम्ही. होय कृष्ण पण आलाय आज. आता शाळेत जायचं का नाही रे तुला आज? जायचंय ते कुठं कुठं चलून पाय मोकळे होतात, लोक व्यायाम करतात. आपल्या शेतात काम केलं म्हणजे व्यायाम करण्यासारखं. मला चलत नाही कारण गाडीत चल बघ, मला म्हणतोय गाडीत चला बसून. बघा की उलट शेतात काम केल्यावर चलत गेल्यावर व्यायाम होतो का नाही. आणि ह्याचं तर काय चल की गाडीत बसून, ती गाडी मागे आहे, पुढं चलत होत. कारण नाही तर वाडा आहे ना, वाड्याने गाडी येणार आहे. मला भीती वाटते पण वाड्यातून हे असलं पाणी आहे बा, या पाण्यातून गाडी येणार आहे आता. होय म्हणून त्याला म्हणलं चल आपलं चलत वा बांधा बांधा दोघं जण जाऊ. होय त्यानं पाठीमागून आणि ते गेलं तर गाडीवर. तर आता चौघां जर धरलं तर डुबे लवकर होते ना, आणि तिघाला थोडा उशीर लागतो. म्हणून कृष्णा पण थांबलाय आणि मी पण आले. कारण आता मी तर धरले नाहीत कधी, आज धरायला पहिल्यांदाच चालू आहे. मग बघू जमते कसं, पण चाललो धरायला. होय कसे धरतात आता काय माहिती, पण शिकायचे आता. ते बघा बैल पण आलेत आता मागून. आता होय
तर बैल कसे पाण्याने चाललेत, खूप पाणी आहे तर दमाने चालले आहेत, कारण काय तर वडाचा आहे छोटासा, तर तळ पण आहे आता मोठं खूप खूप. तर आपला सोना सोलार पॅनल आहे असं बोरचं, ते रान आहे असं. तर बघा आता जायचं आहे. इथं पाणी साचतं थोडंफार असं थोडं रानामधलं हे, तिकडे तळ आहे.
पाऊसच तेवढा आहे, पाणी साचायला काय विचार असतोय का, मरणाचा पाऊस झालेला आहे.
हम्म. हम्म.
कुठं बी तितकंच पाणी
पाऊस. हम्म. तर तळं पण आहे तर मोठं खूप इकडं आहे बरं, म्हणजे लय पण नाही पण आहे थोडंसं.
आहे. रे ह्या तळ्यातलं लयच मोठं कमी झाले अरे, बघ की किती कमी झाले हे.
कसं काय कसं काय कमी झाले? हम्म. आता उन्हामुळं आटत आटत महिन्या दीड महिन्यात आटत आहे सगळं पाणी.
आपलं रान तो खांदून गेला असून का काय रे? नाही मला वाटतं आपण खांदून नेलेलं बरं का ते.
हा हा तिथं मुरुम टाकलेला.
मला वाटतं खा मुरुम नेलेलं.
तर खूप आयचं नाही आता, आयचं नाही जायचं तिकडे. चांगलं बैलगाडीत बसून गेलो असत ना.
नग बाबा बैल पाण्यातून त्याचं बिचारा बैलाला वजन होईल ना, आपल्याला चालायला काय होतंय.
हं?
हम्म.
बैलाला वजन होतंय बिचाऱ्याला.
त्यांना कुठलंही कुठं वजन आपलं काय असं बाहेर कुठलं वजन
हं. बघ ह्यातलं सरपण दिलं का भैया कोणतरी बघ.
नाही
खाली वारू आहे, नीट चला.
काय होत ना. तर पाणी तर कमी झाले वाटतं, बरंचसं कमी झालं पाणी तर. तर मित्रांनो, ज्वारी पेरल्यापासून तर काय रानात गेलोच नाही आता. वीस हम्म
कायला टाइमच भेटला नाही, कारण सोयाबीन काढली. सोयाबीन काढल्याच्या नंतर दिवाळी झाली.
लगेच पेरलं होतं. हम्म
दिवाळीच्या पंधरा दिवस सुट्ट्याच गेल्या. म्हणजे जशी पेरली का तसं ज्वारीच पाहिली नाही.
पेर हम्म वीस पंचवीस दिवस झाला पेरलं.
मग आली किती ते बी माहित नाही, फक्त चाललं डुबायला एवढंच माहिती आहे.
हम्म
तर आता काय माहिती किती मोठाली झाली का आली का नाही डुबायला ते माहित नाही.
हम्म
पण म्हटलं चला जाऊन येऊ आज, कारण आता महिना झालाय, लोक सांगतात डुबायला आली असून डुबायला आली असून.
हम्म
मग आता केवढा लेख ती पण माहित नाही, पण निघालो.
हो.
मग आता चांगली आली का नाही का ते पाण्याला आली का कशी, कारण आपल्या तळ्यातलं पाणी पण कमी झाले.
हम्म हम्म
मग त्याच्यामुळे मला असं वाटतंय आता वरचं पण हे झालं असेल ना, त्याच्यामुळे आता म्हणलं चला जावात आता.
हो.
तरी बघा आपलं रानात कसलं झालंय बाबा, हे मरणाचं गवत.
हम्म
हे बघा आमचं रान आहे, तर हे रानात बघा कसलं गवत उगले मोठं मोठं, म्हणजे पावसाचं गवत आहे बरं का, हे तळ्यातली वाटणी आहे म्हणून एवढं उगलं हे.
हम्म हम्म तर सोयाबीन बी पेरली होती ह्या वर्षी, त्यामुळे तसं
पेरताच नाही आला अरे. मे महिन्यात तर म्हणजे उन्हाळा असतो, पाळ्या घालायच्या टायमाला तर लगेच पावसाळा सुरू झाला.
ते पावसा. हम्म
एवढा गवत पहिल्याच वेळेस आलं. गेल्या वेळेस सोयाबीन होती किती मोठ्याला, जे बाबा सगळ्यात चांगलं सोयाबीन ह्याच रानात आलती.
किती भारी. हो.
तर हे बघा हे असं झालंय, कारण आता फवारावं लागन, फवारल्याशिवाय पर्यायच नाही. पण आता फवारायला पण वापसा आला वाटतं का नाही रे?
आणि नाही आला अजून, चिखलच आहे अजून.
नाही आला बघा वापसा पण नाही. तर ही तळ्यातली वाटणी म्हणजे आमची आता ही वरची पेरताच नाही आलं, कारण ह्या म्हणजे ह्या बांधाने मी आलेच नाही, पहिल्यांदाच आले, कारण पाऊसच पडल्यापासून वाटच नव्हती. तर आता ही म्हणजे छान अशी वाट झाली ना मस्त. आता ऊन झालंय आणि लोकांचे जनावर जाऊ जाऊ वाट केली बरं का भैया ही, कारण मी तर आलेच नव्हते, मी त्याला म्हणून यायची इकडं चिखल होता म्हणून येतच नव्हते. तर बघा किती भीती वाटते, एवढा तर गवत झाले रानात हे, आहे का. इकडे पण असं झालंय, इकडून पण असंच झालंय. आणि ते बी नुसतं शेवाळाचं गवत आहे, दुसरं काहीच नाही. जास्त पाणी साचून साचून नाही का गवत होत, त्याचं गवत झालंय, दुसरं काही नाही. म्हणजे हा हो सहा महिने यंदा पाऊस चाललाय, म्हणजे मे पासून चालू होता, आता नोव्हेंबर ह्याच महिन्यात आता म्हणजे नोव्हेंबरमध्येच पाऊस नाही आला.
पावसात बंद झालं पाणी, पावसात बंद झालं.
भैया लाकडं घ्यावं लागतं ना रे वाडाले. हा नेन ना कोणी बी इथं सरपण आहे का इथून कसं म्हणतो का पडणार नाही माणूस, पडायला चुकतोच की चिखल नाही तर कसं आहे. तरी बघा ज्वारी अशी आली किती छान आहे बघा, का चांगली आली, कारण पाऊस पडला फक्त दाट झाली, लयच दाट झाली बा. पातळ पाहिजे ती, पातळ असली की म्हणजे कणसं जरा मोठाले पडते तर. आणि सोयाबीन उगली जास्त, कारण सोयाबीन असली का तर म्हणजे डुबे बी चलत नाहीत. मग आता काय माहिती डुबं चलते का नाही, पण ज्वारी खरंच छान आली, पण जरा दाट झाली ती बघा ज्वारी अशी आली आणि सगळी सारखीच आहे. हे बघा अशी इतकाली आली उंच.
म्हणजे दोन वाटण्यात ना पेरलेली. तर हे अशी आली बघा ज्वारी. आणि दरवर्षी काय होत असते माहिती का, पातळ होत असते, म्हणून यंदा थोडी दाट सोडायला लावली, कारण पेरलं का प्रत्येक वेळेस पातळ होती आणि सोयाबीन पण पातळ होती. मग रानातच काय प्रॉब्लेम आहे का काय, म्हणून ज्वारी थोडी दाट म्हणजे सोडायला लावली, तर लयच दाट झाली आता ही. तरी बघा अशी ज्वारी आली तर कशी आली नक्की सांगा आम्हाला. आलं डुबायचं आता चाललो घरी. तर कृष्ण पण जाणार आहे म्हणून आता शाळेत. हे बघा डुबल्याच्या नंतर मोडती पण ज्वारी ना. तर हे कृष्ण आपण ह्याला कुठं सोडायचं होतं?
हम्म. पण
चलो जाईन होते रिक्षा लागते ना का दिवस मग त्याला.
लागते.
आम्ही आता घरी, गाडी गेली तर आता आम्ही आता घरी गाडी गेली तिकडे जायचं. तुला लागत ना रिक्षा का नाही लागत आहे?
लागतं.
बघा तिकडे तर आता घरी म्हणजे वरी लांब येतात आणि जिनिंग पण त्याच्यामुळे गाडीवर चाललो आम्ही, आहे का नाही?
हो.
नटून आला जेवला का मग? चपात्या नाही चालल्या.
नाही.
हॅलो काय जेवायला लावलं तर जेवला नाही, तेव्हाच आला इकडं.
जेवण ना तिथे गेल्यावर.
कृष्णाला जेवायला लावला होता घरी, जेवला पण नाही, तेव्हाच आला. मोबाईल बघायला भेटला असं काही मोबाईल घेऊन गेलाय. काय करतो?
जाऊन येतो.